नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं. तर आज आपण काय करणार आहे, आफ्टर ट्रीटमेंट सिस्टम म्हणजेच E A T S, E A T S म्हणजेच एक्झॉस्ट आफ्टर ट्रीटमेंट सिस्टम याविषयी माहिती घेणार आहोत. तर इट्स म्हणजे काय काय तर ही एक आधुनिक प्रकारच्या गा ज्या नवीन गाड्या आहेत B S four B S six या गाड्यांमध्ये वापरण्यात आण येणारी एक्झॉस्ट ट्रीटमेंट सिस्टम आहे. म्हणजेच काय तर कंबशन चेंबरमधून जे एक्झॉस्ट गॅसेस बाहेर पडतात त्यावर प्रक्रिया करून नंतर ते वातावरणात सोडले जातात. विशेषतः काय होतं, डिझेल इंजिनमध्ये जे हार्मफुल गॅसेस तयार होतात त्या गॅसेसवर प्रक्रिया केली जाते आणि नंतर त्याच्यावर ट्रीटमेंट करून ते न्यूट्रलाइज करून वातावरणात सोडले जातात. का तर त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, त्याच्यामुळं काय होतं तर या एक्झॉस्ट गॅसेसमधील H C, NOx, P M याचं प्रमाण कमी केलं जातं की जे वातावरणाला घातक असतं आणि नंतर ते हवेमध्ये सोडून दिलं जातं. तर हे इंजिनच्या ही जी सिस्टीम आहे ते इंजिनच्या एक्झॉस्ट सिस्टीमवर बसवलेली आहे. कंबशन चेंबरमध्ये जे एक्झॉस्ट गॅसेस तयार होतात त्या एक्झॉस्ट गॅसेसमधील हानिकारक घटक आहेत ते केमिकल प्रोसेसद्वारे त्याच्यावर प्रक्रिया केली जाते आणि जास्त हार्मफुल गॅसेसचे रूपांतर कमी हार्मफुल गॅसेसमध्ये करून नंतर ते वातावरणामध्ये सोडण्याची प्रक्रिया यामध्ये केली जाते. तर आता जी ही जी इट्स आहे तर इट्सचे जे प्रकार आहेत म्हणजेच ह्या B S four B S सिक्समध्ये जो सायलेन्सर वापरण्यात येतो त्या सायलेन्सरचे जे काही प्रकार आहेत त्याला म्हणायचं इट्सचे प्रकार. हे इट्सचे प्रकार बघा, पहिला प्रकार आहे इनलाईन हॉरिझॉन्टल प्रकार. इनलाईन हॉरिझॉन्टल म्हणजे पहिल्यासारखा सरळ प्रकारचा सायलेन्सर असतो आणि त्याच्यावरच ही सिस्टीम बसवलेली असते. या प्रकारच्या सायलेन्सर हे कार आणि लाईट ड्युटी व्हेकलमध्ये वापरण्यात येतात. त्याच्यानंतर दुसरा प्रकार आहे इनलाईन व्हर्टिकल, म्हणजेच आड निमा सायलेन्सर आडवा असतो आणि निमावर उभा असतो. या प्रकारचा सायलेन्सर हेवी ड्युटी गाड्यांमध्ये वापरला जातो. उदाहरणार्थ टिप्परमध्ये बघा, टिप्परच्या केबिनच्या पाठीमागच्या बाजून असा सायलेन्सर उभावर केलेला असतो अशा प्रकारचा. आणि तिसरा जो प्रकार आहे तो आहे स्विच टाईप किंवा बॉक्स टाईप. स्विच टाईप किंवा बॉक्स टाईप म्हणजेच हे हा हेवी ड्युटी गाड्यांमध्ये वापरला जातो. मोठमोठ्या ट्रेलर ट्रक ज्या असतात त्या ट्रेलर ट्रकमध्ये, तसेच आपल्याकडे ज्या अशोक लेलंडच्या नवीन गाड्या आलेल्या आहेत त्या गाड्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचा बॉक्स टाईप सायलेन्सर वापरण्यात आलेला आहे बघा. तर तर आता यानंतर आपण काय बघू, ह्या स इट्समध्ये किंवा एक्झॉस्ट सिस्टीम आहे इट्सची, त्याच्यामध्ये कोणकोणते घटक आहेत ते बघू. बघा आता याच्यामध्ये काय कोणते कोणते घटक आहेत बघा बरं का. तर हा बघा पहिला जर दिला आहे अपस्ट्रीम नॉक्स सेन्सर, म्हणजे इंजिनमधून बाहेर पडणारी गॅसेस नॉक्स सेन्सरमध्ये नॉक्सचं प्रमाण किती आहे ते मोजलं जातं. त्याच्यानंतर दुसरा आहे टेम्परेचर सेन्सर, इंजिनमधून बाहेर पडणाऱ्या गॅसेसचं टेम्परेचर किती आहे ते मोजलं जातं. त्याच्यानंतर आहे D O C, D O C म्हणजे काय, डिझेल ऑक्सिडेशन कॅटॅलिस्ट. त्याच्यानंतर आहे temperature sensor, T five temperature sensor, D O C नंतर किती टेम्परेचर आहे ते मोजलं जातं. त्याच्यानंतर डी पी एफ आहे, diesel oxidation diesel particulate filter म्हणायचं त्याला. त्याच्यानंतर आहे अजून एक temperature sensor, D P F नंतरचं temperature किती आहे ते इथं मोजलं जातं बरं का. त्याच्यानंतर बघा त्याच्यानंतर आहे डी एफचा डोजर म्हणजेच युरियाचं युरियाचं डोजिंग कसं करायचं ते तो डोजर आहे. त्याच्यानंतर S C R S C R म्हणजेच सिलेक्टिव्ह कॅटॅलिटिक रिडक्शन, म्हणजे याच्यात या दोन्हीमधून जो नॉक्स बाहेर आला आहे तो इथं क युरियाचा फवारा मारून कमी केला जातो. त्याच्यानंतर आहे A S C. A S C म्हणजेच काय, अमोनिया कॅटॅलिस्ट कन्व्हर्टर, त्याच्यामध्ये अमोनियाचं प्रमाण कमी केलं जातं. त्याच्यानंतर त्या त्याच्या शेवटी एक T five temperature temperature sensor दिला आहे, त्याच्यामध्ये शेवटचं शेवटी त्याचं तापमान किती ते मोजलं जातं. आणि त्याच्यानंतर शेवटी आहे नॉक्स डाऊनस्ट्रीम नॉक्स सेन्सर, म्हणजेच वातावरणात बाहेर बाहेर पडणाऱ्या जो गॅस आहे त्याच्यात नॉक्सचं प्रमाण किती ते याच्यामध्ये मोजलं जातं. तर आता ही इनलाईन असू द्या की किंवा बॉक्स टाईप असू द्या किंवा स्विच टाईप असू द्या, कशीही सायलेन्सर सिस्टीम असली तरी त्यामध्ये हे सर्व घटक फिट केलेले आहेत. बरं का, तुम्हाला जी घटक दाख दाखवले याच्यामध्ये जे D O C, D P F, त्याच्यानंतर एस सी आर, त्याच्यानंतर एस सी, त्याच्यानंतर नॉक्स सेन्सर्स दोन आहेत, नॉक्स सेन्सर पहिला एक आणि शेवटी एक. त्याच्यानंतर टेम्परेचर सेन्सर जे आहेत ते चार पाच आहेत, काही ठिकाणी चार आहेत, काही ठिकाणी पाच आहेत. त्याच्यानंतर डिफरन्शियल प्रेशर सेन्सर किंवा त्याला आपण डेल्टा प्रेशर सेन्सर. त्याच्यानंतर हो का ही जी दिसते A W tank, A W tank आहे, त्याच्यामध्ये युरिया साठवलेला असतो आणि त्याच्यामध्ये ए डब्ल्यूचा डोजर दिलेला असतो. तो ए डब्ल्यू टँकमधील डोज युरिया उचलतो आणि नंतर तो ह्या डी डी एफ ही डी एफ जी ते दिसतंय का डी एफचा नोझल, ह्याच्यामध्ये तो युरिया स्प्रे करण्याचं काम ते ए डब्ल्यूचा डोजर करत असतो. आता त्याच्यानंतर बघा हे कसं आहे या गाडीमध्ये दाखवलं आहे तुम्हाला इंजिन, इंजिन नंतर D O C, D O C नंतर डी पी एफ, त्याच्यानंतर हे मिक्सचर ट्यूब आणि त्याच्यानंतर शेवटी एस सी आर आणि एस सी, अशा प्रकारची रचना ही गाडीमध्ये केलेली असते. आता यामध्ये काय आहे, या सिस्टीममध्ये बघू आपण, जो पहिला इंजिन पहिला जो अपस्ट्रीम नॉक्स सेन्सर आहे पहिला, त्यामध्ये काय केलं जातं, इंजिनमधून बाहेर पडणारा नॉक्स मोजला जातो, त्यामध्ये नॉक्सचं प्रमाण मोजलं जातं. त्यानंतर टी फोर आणि T five T four temperature sensor दिलेला आहे, तो इंजिनमधून बाहेर पडलेलं तापमान मोजलं जातं. त्यानंतर एक दुसरा टेम्परेचर सेन्सर दिलेला आहे, तो काय करतो, त्या डी ओ सी नंतरचं जो तापमान आहे ते मोजलं जातं. आता बरेच जण असं प्रश्न विचारतात की हा टी वन आणि T two temperature sensor D O सीच्या आधी आणि नंतर का दिलेला आहे, तर त्याचं कारण असं आहे कारण असं आहे की डी ओ सीच्या अगोदर जे टेम्परेचर आहे त्यानंतर डी ओ सीमध्ये ते टेम्परेचर वाढतं आहे का नाही, ते टेम्परेचर वाढतं आहे का नाही हे बघण्याचं काम हे दोन टेम्परेचरच्या मदतीनं के सेन्सरच्या मदतीनं केलं जातं केलं जातं. कारण टेम्परेचर वाढत आहे का नाही, जर टेम्परेचर वाढत असेल तर डी ओ सीमध्ये कार्बन मोनॉक्साईड व हायड्रोकार्बन, जर डी ओ सीचं टेम्परेचर वाढत असेल तर त्याच्यामध्ये मोनो कार्बन मोनॉक्साईड व हायड्रोकार्बन जळेल. जर तापमान वाढत नसेल तर हायड्रोकार्बन व कार्बन मोनॉक्साईड जळणार नाही. जर तापमान वाढत नसेल तर हे जळणार नाही, म्हणजेच ऑक्सिडेशन होते का नाही हे या दोन टेम्परेचर सेन्सरनुसार आपल्याला समजतं. त्यासाठी हे दोन टेम्परेचर सेन्सर या सिस्टीममध्ये बसवलेले आहे. आता ह्या डी ओ सीचं जर कार्य योग्य पद्धतीने करायचं असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला टेन पी पी एमचंच फ्युएल वापरावं लागतं, नाहीतर डी ओ सीचं कोटिंग डॅमेज होतं. याची रचना ओपन सेलसारखी असते, त्यामुळे एक्झॉस्ट गॅसेसचा जाण्याचा मार्ग फ्री असतो. यामध्ये पंच्याण्णव टक्केपर्यंत कार्बन सी ओ आणि एस सीचं कम प्रमाण कमी केलं जातं, तर तीस टक्केपर्यंत पी एमचं प्रमाण कमी केलं जातं.
कमी केलं जातं. हे सी ओ टू आणि एच टू ओमध्ये रूपांतरित केलं जातं. नंतर जो पी एम आहे तो सी ओ टू आणि एच टू ओमध्ये प्रमा रूपांतरित केला जातो. हे डी ओ सी हे प्लॅटिनम आणि पॅलेडियमचं कोटिंग असतं याच्यावरती, या कॅ कॅटॅलिटिक कन्व्हर्टरवर त्याचं तापमान दोनशे डिग्रीपर्यंत असतं. आता डी पी एफ नंतर एक टेम्परेचर सेन्सर दिलेला आहे बघा. डी डी पीच्या डी पी एफच्या आधी पण दिलेला आहे एक आणि डी पी एफ नंतर एक दिलेला आहे टेम्परेचर सर. कारण टी डी पी एफचं टेम्परेचर हे एकशे ऐंशी ते दोनशेपर्यंत जाईल तेव्हाच तेव्हाच हे तेव्हाच या मिक्सर ट्यूबमध्ये, ही जी मिक्सर ट्यूबमध्ये त्यामध्ये युरिया इंजेक्ट होईल. आता डी पी सेन्सर म्हणजेच इश्यूला संदेश देतो. आता डी पी सेन्सर म्हणजे काय बघा, डी पी सेन्सर बघितलं का इथं डी पी सेन्सरमध्ये ज्यामध्ये पहिला पी वन, डी पी एफच्या अगोदर एक पी वन दिला आहे, डी पी एफच्या नंतर एक पी टू दिला आहे आणि या दोन्हीचं मिळून इथं डेल्टा प्रेशर सेन्सर किंवा डिफरेन्शियल प्रेशर सेन्सर म्हणतात. ह्या दोन्हीमध्ये जो बदल आहे तो असा इश्यूला सांगितला जातो. तेव्हा जर याच्यामध्ये बदल येत असेल तर तसा इश्यूला डी पी एफ संदेश देतो, डेल्टा प्रेशर सेन्सर संदेश देतो की डी पी एफ चोक होत आहे. त्यानंतर तुम्ही तिथं या एस सी डोजरमध्ये बघा, हा जो एस सी डोजर आहे तिथं इर डिझेल फवारा, डिझेल फवारा म्हणजेच काय करा की डी पी एफ इकडे चोक व्हायला लागला आहे, हा डी पी एफ चोक होतोय, त्याच्यामुळे तुम्ही डिझेल फवारा आणि तापमान वाढला आणि ह्याच्यामध्ये जे सुटमास आहे ते जळून त्याचं खाक करा असा संदेश इश्यूला दिलो. त्याच्यामध्ये इश्यू एस सी डोजरला संदेश देतो आणि एस सी डोजर त्याच्या नोझलमार्फत, या नोझलमार्फत काय करतो इथं डिझेलचा फवारा फवारतो आणि या सुटमास आहे ते जाळून डी पी एफला स्वच्छ करण्याचं काम केलं जातं. यालाच आपण काय म्हणतो रिजनरेशन, म्हणजेच रिजनरेशनची प्रोसेस इथं केली जाते. यावरूनच आपणास असं समजतं की जो डेल्टा प्रेशर सेन्सर दिलेला आहे तो डेल्टा प्रेशर सेन्सर आपल्याला इश्यूला असं सांगतो की तुम्ही रिजनरेशन करण्याची प्रोसेस चालू करा. यामध्ये रिजनरेशनमध्ये दोन तीन प्रकार येतात, ॲक्टिव्ह टाईप, पॅसिव्ह टाईप, त्याच्यानंतर पार्किंग टाईप, असे प्रकार प्रकार आहेत. त्याचा तो डि डिटेलमध्ये वेगळा व्हिडिओ बनवू आपण. पण ज्यावेळेस डिझेलचा शिडकाव इथं एच सी डोजरमार्फत केला जातो त्यावेळेस ह्या H C dozer D P एफचं तापमान हे अडीचशे ते साडेचारशे पाचशे डिग्रीपर्यंत जातं आणि डी पी एफ हा क्लीन केला जातो. आता बघा इथं शेवटी एक डाऊनस्ट्रीम नॉक्स सेन्सर आहे. कंबशननंतर जे इमिशन तयार झालं होतं व आता वातावरणात बाहेर पडणाऱ्या गॅसेसमध्ये किती प्रमाणात इमिशन आहे हे डाऊनस्ट्रीम नॉक्स सेन्सर मोजला जातो. आता बघा इथं इंजिनमधून बाहेर पडणारं जे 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 नॉक्सचं प्रमाण आहे ते इथं मोजलं जातं आणि शेवटी इथं जे वातावरणात टेल पाईपद्वारे सोडलं जाणारं जे नॉक्सचं प्रमाण आहे ते इथं मोजलं जातं. जर हित इथं जर त्याच्यात बदल झाला नाही तर हा नॉक्स सेन्सर इश्यूला तसा संदेश देतो आणि त्याच्यानंतर इश्यू डी पी एफ डोजरला संदेश देतो. डी पी एफ डोजरद्वारे इथं मिक्सचर ट्यूबमध्ये युरियाचा स्प्रे केला जातो. युरियाचा स्प्रे केल्यामुळं या एस सी आरमध्ये जे नॉक्स आहे त्या नॉक्सचं प्रमाण इथं मिक्सचर ट्यूबमधून एस सी आरमध्ये कमी केलं जातं आणि नॉक्सचं प्रमाण इकडं टेल पाईपमधून बाहेर जाणारे कमी केलं जातं. अशा प्रकारचं काम हे S C R dozer H D F डोजरमार्फत केलं जातं.
आता काय होतं बघा, हे नॉक्सचं प्रमाण पहिलं इंजिनमधून बाहेर पडणारा नॉक्सचं प्रमाण आणि इथं टेल पाईपमधून शेवटी बाहेर पडणाऱ्या नॉक्सचं प्रमाण जर सारखंच असेल तर हा नॉक्स सेन्सर इश्यूला तसा संदेश देतो किंवा क्लस्टर मीटरवर काय होतो, नॉक्सची लाईट अशी चमकत राहते. मग लगेच आपल्याला कसं समजतं की इथं नॉक्सचं प्रमाण वाढलेलं आहे. किंवा इश्यूला असा संदेश दिल्यानंतर इश्यूसुद्धा डी एफ डोजरला तसा संदेश देऊन इथं युरियाचा स्प्रे केला जातो. आता सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, इथं युरियाचा डोजर हे आहे का एस सी आर सिस्टीम, त्याच्या आधी एक टेम्परेचर सेन्सर दिलेला आहे टी फोर आणि युरियाच्या नंतर एक टेम्परेचर सेन्सर दिलेला आहे टी फाईव्ह. ज्यावेळेस ह्या टी फोरचं टेम्परेचर दोनशे डिग्रीपेक्षा जास्त जाईल तेव्हाच डी एफ डोजरकडून इथं युरिया स्प्रे केला जातो. नुसता नॉक्स सेन्सरमधून नॉक्सची मात्रा जास्त आहे म्हणलं तरी केला जात नाही, परंतु त्याला ते युरिया जाळण्यासाठी दोनशे डिग्री टेम्परेचर इथं पाहिजे. बघा हे दोनशे डिग्री टेम्परेचर दाखवलं का, टी फोरचं टेम्परेचर हे दोनशे डिग्री असेल तरीच युरिया तिथं एस सी आरमध्ये युरियाचं युरिया आणि डी युरियाचं याच्या नॉक्सबरोबर मिलन होतं आणि तो परत अमोनियाच्या स्वरूपात बाहेर पडला जातो. आता यामध्ये इंजिन व त्यामधून बाहेर पडणारे गॅसेस काही प्रमाणात सॉलिनॉइड वाल्व मार्फत इजर कूलरमध्ये जातात व तिथून पुढे तिथून पुढे एक टेम्परेचर सेन्सर आहे, त्याचं तापमान मोजतो. यामध्ये ऑक्सिजन नसतो, त्यामुळे सी ओ टूद्वारे कंबशन चेंबरमधील तापमान कमी केलं जातं व म्हणजेच तापमान कमी केलं म्हणजेच नॉक्सचं प्रमाण कमी केलं जातं. आता बी एस फोरपर्यंत ई जी आर किंवा एस सी आर एकच सिस्टीम टेक्नॉलॉजी वापरली जात होती, परंतु बी एस सिक्समध्ये हे नॉक्सचं प्रमाण जास्त प्रमाणात कमी करण्यासाठी काय केलेलं आहे तर दोन्ही सिस्टीम एकत्र वापरलेल्या आहेत. प्रत्येक गाडीवर ई जी आर सिस्टीम आणि एस सी आर सिस्टीम वापरण्यातच आलेली आहे. आता हा एच सीचा डोजर जो आहे, एच सीचा डोजर, त्याचं काम काय, तर इटचं तापमान कमी असेल तर डेल्टा प्रेशर सेन्सरमध्ये बदल असेल तर डी पी एफ चोक होण्याची शक्यता असते. अशा वेळी डी ओ सी पूर्वी एच सी डोजरच्या मदतीने एक्झॉस्ट सिस्टीममध्ये डिझेल इंजेक्ट करून तापमान वाढवण्याचं काम हे एच सी डोजरमार्फत केलं जातं. म्हणजेच काय केलं जातं तर रिजनरेशनची प्रोसेस केली जाते, कारण डी पी एफ चोक होण्याचा संभव असतो. तर डी पी एफ चोक चोक होऊ नये म्हणून एच सी डोजरमार्फत डिझेलचा स्प्रे केला. तर बघा हा अशा प्रकारचा सायलेन्सर आहे. तर काय होतं, डिझेल बी एस थ्रीपर्यंत साडेतीनशे पी पी एमचं डिझेल वापरलं जात होतं, त्याच्यानंतर बी एस फोरला पन्नास पी पी एमचं डिझेल वापरलं, आता बी एस सिक्सला दहा दहा पी पी एमचं डिझेल वापरलं. तर हे असंच वापरावं लागतं. आता डी एफमध्ये आता डी आता जो ही डी एफ आहे किंवा ॲड ब्ल्यू आहे यामध्ये अमोनियाचं प्रमाण हे बत्तीस पॉईंट पाच टक्के असतं. जर हे ॲड ब्ल्यूचं प्रमाण याच्यापेक्षा कमी जास्त असेल तर आपल्या वाहनामध्ये ॲड ब्ल्यूचं कन्झम्पशन होण्याची समस्या येते, म्हणजेच ॲड ब्ल्यूचं कन्झम्पशन होत नाही. यासाठी याची मात्रा ही बत्तीस पॉईंट पाच प्रमाण चेक करण्यासाठी एक रिफ्लेक्टोमीटर हे उपकरण दिलेलं आहे. याद्वारे आपण ॲड ब्ल्यूमधील कॉन्सन्ट्रेशन किती आहे हे आपण चेक करू शकतो बरं का. आता डी ओ सीमध्ये एस सी आणि ह्याचं प्रमाण हे सत्तर टक्केपर्यंत कमी केलं जातं. तर डी तर डी पी एफमध्ये सर्व प्र सर्व प्रमाण न जळालेले गॅसेस म्हणजे न जळालेले डिझेलचं प्रमाण त्याच्या सूटमासच्या रूपात जमा होतं व मग ते डी पी एफला चोक करण्याचा प्रयत्न करतं. त्यावेळेस रिजनरेशन केलं जातं. त्यावेळी पी एम हे त्याप्रमाणे पी एम हे डी पी एफमध्ये पंच्याण्णव टक्केपर्यंत कमी केलं जातं किंवा रिड्यूस केलं जातं. परंतु याचं तापमान आपल्याला बघा पाचशे डिग्रीपर्यंत न्यावं लागतं डी पी एफचं, त्यावेळेसच ते केलं जातं. त्यासाठी आपण या एक्झॉस्ट सिस्टीमवर एच सी डोजरची प्रक्रिया केली जाली. याच्यानंतर मिक्सचर ट्यूबमध्ये अमोनिया इंजेक्ट केला जातो आणि एन एच थ्री मिक्सचर ट्यूबमध्ये अमोनिया स्प्रे केला जातो आणि एन एच थ्री प्लस नॉक्सचं रूपांतर नायट्रोजन आणि कार्बन डायऑक्साईडनी N two plus H two ओमध्ये केलं जातं. आता ए एस सीमध्ये काय केलं तर ए एस सीमध्ये ॲटेल ए एस सीमध्ये अमोनियाचं प्रमाण नव्वद टक्के नव्वद टक्केपर्यंत रिड्यूस केलं जातं. नॉक्सचं प्रमाण कमी करण्यासाठी आपण काय केलेलं आहे बघा, नॉक्सचं प्रमाण कमी करण्यासाठी नॉक्सचं प्रमाण कमी करण्यासाठी काय केलेलं आहे, एस सी आर आणि ई जी आर वापरलेलं आहे. एस सी आर आणि ई जी आर वापरलेला आहे. त्याच्यानंतर सी ओ टूचं प्रमाण कमी करण्यासाठी डी ओ सी व डी पी एफ वापरलेला आहे. एच सीचं क्रम प्रमाण कमी करण्यासाठी डी ओ सी व डी पी एफ वापरलेला आहे आणि अमोनियाचं प्रमाण कमी करण्यासाठी ए एस सी वापरलेला आहे आणि पी एमचं प्रमाण कमी करण्यासाठी फक्त डी पी एफ वापरलेला आहे. इंजिनमधून अपूर्ण जाळलेले gases S C, carbon monoxide, क नॉक्स हे डी ओ सीमध्ये जाते. यामध्ये सी ओ आणि एस सीचं हे प्रमाण रिड्यूस होतं व राहिलेलं C O C O two राहिलेलं हे डी पी एफमध्ये जातं. प्लॅटिनम यासाठी वापरलेलं मटेरियल हे platinum, palladium, rhodium, platinum pentoxide M यापासून तयार केले जातं आणि राहिलेला नॉक्स जो आहे तो एस सी आरमध्ये कंट्रोल केला जातो. आता बघा बी एस फोरमध्ये एस सीचं प्रमाण झिरो पॉईंट शेहेचाळीस होतं, ते बी एस सिक्समध्ये झिरो पॉईंट तेरा ग्रॅम पर किलोवॅट हवर केलेलं आहे. सगळं माप माप हे ग्रॅम पर किलोवॅट हवर आहे. त्याच्यानंतर नॉक्सचं प्रमाण बी एस फोरमध्ये तीन पॉईंट पाच होतं, ते बी एस सिक्समध्ये झिरो पॉईंट चार केलेलं आहे, म्हणजेच पंच्याण्णव टक्के कमी केलं आहे म्हणायचं. तर त्याच्यानंतर पी एमचं प्रमाण हे झिरो पॉईंट झिरो दोन होतं, ते बी एस सिक्समध्ये झिरो पॉईंट झिरो एक केलेलं आहे, म्हणजेच पन्नास टक्क्यांनी ते कमी केलेलं आहे. आता काय झालं आहे, डी ओ सीची रचना एखाद्या सेलसारखी असते, त्यामुळं ते फ्री होत असतं. ए सी ए सी आता शेवटचा घटक राहिलेला आहे आपला ए सी. ए सीमध्ये काय हे कॅटॅलिक कन्व्हर्टर असून ते प्रिसिजन मेटलपासून कोटेड असतं. यामध्ये अमोनियम ऑक्साईडचं ऑक्सिडेशन केलं जातं आणि अमोनिया रिड्यूस करून पंच्याण्णव टक्केपर्यंत कमी केलं जातं. जास्त प्रमाणात असलेला अमोनिया या याच्यामध्ये कमी केला जातो. याच्यामध्ये काय एक रिॲक्शन होते, चार N H three plus six N two, त्याचं प रूपांतरण पाच एन टू ओ प्लस सहा एच टू ओमध्ये करून ते वातावरणात सोडलं जातं. अशा प्रकारची आपली आपण आज E I T S exhaust after treatment system बघितलेली आहे. हे एक्झॉस्ट आफ्टर ट्रीटमेंट सिस्टममध्ये आपण इट नॉक्सचं प्रमाण पहिल्यांदा किती आहे आणि शेवट टेल पाईपमध्ये किती आहे, त्याच्यानंतर एस सी डोजरमार्फत डी पी एफ चोकअप झाला तर तो कसा त्याचं त्याचं तापमान वाढवून तो फ्री करायचा, त्याच्यानंतर डी ओ सीमध्ये कोणकोणते गॅसेस आपले बर्न करून केले जातात, डी पी एफमध्ये कोणते केले जातात, एच सी डोजरचा वापर कधी केला जातो, एस सी एस सी आरमध्ये त्याचं प्रमाण नॉक्साचं राहिलेलं कमी कसं केलं जातं, ए एस सीमध्ये अमोनियाचं प्रमाण कसं कमी केलं जातं, त्यावेळेस त्याचं टेम्परेचर किती पाहिजे, डी पी एफच्या वेळेस डी पी एफचं टेम्परेचर किती पाहिजे, डेल्टा प्रेशर सेन्सर काय काम करतो, ही सर्व प्रकारची माहिती आपण आज यामध्ये घेतलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून अवश्य कळवा. धन्यवाद.